नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कोणीतरी खूप चांगलं सांगितलंय, चंद्राकडे बघितल्यानंतर आपल्याला शीतलता, ममता, माया, इमोशन जागृत होतात आपल्यातले. आणि जर सूर्याला बघितलं तर आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव होते, कारण सूर्य सकाळनंतर रात्र घेऊन येत असतो. त्याला माहीत आहे, त्याने जर सकाळ केली नाही किंवा उजेड आणला नाही तरी या पृथ्वीवरच्या सर्वांची रात्र राहील आणि त्यांची कामांची सुरुवात होणार नाही. तसेच आपण सुद्धा असेच जागरूक राहिले पाहिजे. तर त्यासाठी एक छोटे मोठे मस्त अशी गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आली आहे, लक्ष देऊ नका, काय शिकता येईल ते बघा. गोष्ट आहे दोन मडक्यांची. एक शेतकरी असतो, त्याच्याकडे दोन मडके असतात. मडक्यांमध्ये तो पाणी भरून विहिरीतून घरी घेऊन येत असतो आणि घर आणि विहिरीमध्ये साधारण दोन ते तीन किलोमीटरचं अंतर असतं. पण त्या दोन घड्यामध्ये एक घडा चांगला व्यवस्थित कोरा करकरीत असतो आणि दुसरा घडा जो असतो त्याला एक छोटासा होल असतो, त्यात थेंब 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 असं पाणी पडत येत असतं. जसं तो विहिरीवरून घरी येईपर्यंत तो जो होल असलेला मडका असतो ना, तो पूर्ण अर्धा झालेला असतो आणि जो पूर्ण भरलेला जो मडका असतो तो नेहमी त्या कमी झालेल्या मडक्याला चिडवत असतो की मी तुझ्यापेक्षा जास्त चांगला आहे, कारण मी शेतकऱ्याला पूर्ण मडका भरून आणून पाणी देतो आणि तू मात्र रस्त्यात सगळं पाणी टाकतोस आणि तू अर्धा होतो. आणि म्हणून तो मडका नेहमी दुःखी असायचा. एक दिवस शेतकऱ्याने त्या मडक्याला विचारलं, बाबा काय झालंय तुझं, तू एवढा निराश का आहेस? कारण शेतकऱ्यांना आपल्या वस्तूवर, आपल्या जनावरांवर एवढं प्रेम असतं की त्याला त्याची भाषा कळते. त्यावर ते मडकं त्याला बोलतं की दादा, मी मात्र तुमचं सगळं पाणी अर्ध करून येतो, माझ्या मडक्यात फक्त अर्ध पाणी शिल्लक राहतं नाही, दुसरा मडका मात्र त्याचा पूर्ण भरलेला असतो. मला छिद्र आहे तरीही तुम्ही मला का वापरता, तुम्ही मला फेकून का देत नाही? त्यावर तो दादा बोलतो, म्हणजे शेतकरी बोलतो, चल मी तुला आज एक गंमत दाखवतो. तो नेहमीप्रमाणे विहिरीवर जातो, दोन्ही घड्यांमध्ये पाणी भरतो, पाणी भरून घेऊन येत असतो. घेऊन येत असताना रस्त्यात तो ज्या अर्ध झालेला मडका असतो त्याला मुद्दाम आवाज देतो आणि सांगतो, हे बघ, इथून जी सुरुवात होतीये ती आपल्या घरी जाईपर्यंत पूर्ण हिरवगार आणि याच्यावर फुलं आलेली आहेत, ती पण टवटवीत सुंदर फुलं जी सगळ्यांचं मन मोहून घेतात. आणि ही फुलं फक्त तुझ्यामुळे आलेली आहे. तुझ्यातून थेंब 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 जे पाणी पडत आपल्या घरापर्यंत जातं ते पाणी या झाडांना मिळतं आणि म्हणूनच ही झाडे हिरवीगार आहेत आणि खूप चांगली अशी फुलं देत आहेत आणि बघायला पण किती सुंदर वाटते. तू बघच ना, तुझा दुरुपयोग होत नाहीये, तुझ्या पडलेल्या पाण्याचा सुद्धा उपयोग होत आहे. त्यावर तो मडका मात्र आनंदी होतो आणि जो पूर्ण भरलेला मडका असतो ज्याच्यामध्ये घमंड असते त्याचा मात्र चुरचूर होऊन जातो. त्याला स्वतःची लाज वाटते आणि तो फुटलेल्या मडक्याची माफी मागतो. ही गोष्ट त्या मडक्याची नाही आहे, ही गोष्ट आहे तुमची आणि आमची.
आपलं एखादं काम होत नसेल म्हणून निराश होण्याची गरज नाहीये. करत राहा. प्रयत्न फसले म्हणून काय झाले, आज यश नाही आले, उद्या नाही आले तर परवा एवढं यश येईल की तुम्ही त्याचा अंदाजही घेऊ शकत नव्हता. आज जर परीक्षेमध्ये मार्क तुम्हाला कमी पडले किंवा कामावर तुमचं प्रमोशन होत नसेल तर ठीक आहे ना, तुम्ही मेहनत करा, परिश्रम करा आणि एक दिवस असा येईल तो सोनेरी सूर्याचा दिवस असेल आणि तो फक्त तुमचा असेल. कारण प्रत्येकामध्ये काहीतरी गुणदोष असतातच. का कोणीतरी गोरं असतं, कोण काळं असतं, कोण उंच असतं, कोण बारीक असतं, कोण ठेंगडं असतं. प्रत्येकाची स्वतःची वैशिष्ट्ये असतात. एखाद्याकडे शिक्षण भरपूर असतं तर एखाद्याकडे कला भरपूर असते. एखादा शिक्षणाच्या जोरावर पुढे जातो तर कोण कलेच्या जोरावर. पण कोणता दिवस तुम्हाला तो घेऊन जाईल हे सांगता येत नाही. म्हणून स्वतःला कमी लेखू नका. तुमच्याकडे शिक्षण आहे तर शिक्षणाच्या जोरावर पुढे जा. जर एखादी कला आहे तर त्या कलेच्या जोरावर पुढे जा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.